नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षातर्फे बोपोडी येथील सह्याद्री हॉस्पिटलजवळ आषाढी वारीतील तुकाराम महाराज दिंडीतील वारकऱ्यांना लाडू व पाणी वाटप करण्यात आले. यावेळी शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे, पुणे महानगरपालिकेच्या औंध क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त गिरीश धापेकर, माजी नगरसेवक सनी निम्हण, बॉलिवूड व मराठी चित्रपटाचे पार्श्वगायक तसेच विठ्ठल नामात होऊन या दंग या प्रदर्शित झालेल्या गाण्याचे गायक व संगीतकार स्वरूप भाळवणकर, माजी नगरसेवक प्रकाश ढोणे, माजी नगरसेवक आनंद छाजेड, माजी पुणे मनपा शिक्षण मंडळ सदस्य अमित मुरकुटे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट नंदलाल धीवर, आम आदमी पार्टीचे महाराष्ट्र राज्य प्रवक्ते मुकुंद गिरीदत्त, विनोद रणपिसे, अंकिता ढोणे, मनोहर शेलार, ज्योती परदेशी, कल्पना शंभरकर, संजीवनी देवकुळे, अंजली दिघे, शोभा आरुडे, अनिल भिसे, विनोद सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित विविध पक्षाच्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वारकऱ्यांनी लाडू व पाणी वाटप याचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचे आयोजन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे पुणे शहर उपाध्यक्ष रवींद्र कांबळे यांनी केले होते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षातर्फे विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. रवींद्र कांबळे हे सतत सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. त्यांना वडिलोपार्जित सामाजिक कार्याचा व राजकीय वारसा लाभला आहे.
माझं नाव रवींद्र महादेव कांबळे. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई. मी गवई साहेबांच्या नेतृत्वा नेतृत्वाखाली माझ्या माझ्या आंबेडकर चळवळीमध्ये माझ्या वडिलांपासनं बरं का, मग दादासाहेब रासू गवई असतील बरं का, मग मी डॉक्टर राजेंद्र गवई की आमच्या आता रा पक्षाची धुरा ते सांभाळतात, ते राष्ट्रीय नेते आहेत ना नेते आहेत. आणि आजचा उपक्रम होता जो रिपब् रिपब्लिकन पार्टीच्या वतीने केला, संत शिरोमणी तुकाराम महाराज पालखीचा पालखी सोहळा ही धे देहूवरून निघाली आणि बोपोडीमध्ये आगमन झाल्यानंतर आम्ही रिपब्लिकन पार्टीच्या वतीने त्यांचं स्वागत केलं. स्वागतामध्ये जो उपक्रम उपक्रम राबवला गेला त्याच्यामध्ये जे वारकरी संप्रदाय पालखीसोबत येत होते त्यांना मिठाई वाटप, पाण्याच्या बाटल्या, चिवडा असा हा उपक्रम आमचा होता आणि तो सातत्याने उपक्रम असतो आमचा.
आता कोण कोण आलं होतं तुम्हाला आमदार?
नाही आमचे सगळे आम हां की या मितीला शिवाजीनगर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे होते, सनी निम्हण होते,
सिद्धार्थ
अमित मुरकुटे होते, आपले माजी नगरसेवक बंडू ढोरे होते. यांचे सत्कार रिपब्लिकन पार्टीच्या वतीने शाल, श्रीफळ, गुच्छ देऊन आम्ही त्यांचे स्वागत केले.
कसं वाटतं वारकऱ्यांची सेवा तुम्हाला दरवर्षी?
आनंद वाटतो.
आणि काय काय तुमचा उपक्रम चालू असतात व तुमचे?
उपक्रम म्हणजे पार्टी म्हणजे रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आम्ही आंबेडकर जयंती, बुद्ध जयंती, अण्णाभाऊ साठे जयंती, शाहू फुले आंबेडकर यांच्या सगळ्यांच्या जयंत्या करतो.
रमाई जयंती.
रमाई जयंती.
काय वा वारीचा काय संदेश देणार लोकांना सध्या पुढे चाललेले आहे?
नाही नाही काय वारीचा काय वारीचा संदेश म्हणजे एकच की हा हा उपक्रम दरवर्षी चाललेला असतो. संत शितरा संत शिरोमणी तुकाराम महाराजांची पालखी हा सोहळा दरवर्षी असतो, हा उपक्रम दरवर्षीच असतो. सातत्याने हा आम्ही उपक्रम राबवत असतो.
तुमच्या टीममध्ये कोण कोण होतं आज?
आमच्या पार्टीचे सर्व पदाधिकारी होते.
विठ्ठल नामात होऊनी दंग, विठ्ठल नामात होऊनी दंग, गातो मी अभंग पांडुरंग पांडुरंग. विठ्ठल नामात होऊनी दंग. तूच सांधियले जगणे हे भग्न, तूच सांधियले जगणे हे भग्न, तुझा मी कृतज्ञ, तुझा मी कृतज्ञ, माय विठुराया, माय विठुराया. विठ्ठल नामात, विठ्ठल नामात, विठ्ठल नामात होऊनी दंग, गातो मी अभंग पांडुरंग पांडुरंग. विठ्ठल नामात होऊनी दंग, विठ्ठल नामात होऊनी दंग.
संजीवनी देवकुळे.
काय वाटतं तुम्हाला यांचं काम?
मला म्हणजे आनंदच वाटतो आणि मी दोन हजार सहामध्ये चा चालत पायवारी केलेले.
सरळ बघा.
मला सोहळ्याचं लयच आनंद वाटतो आणि नेहमीच आम्ही आनंदात राहणार. आम्ही विठ्ठल महाराजांच्या दर्शनाला जाणार. आम्ही आज बिस्किट वाटप केलं. गेल्या वर्षी मी ज्वारीची भाकरी बेसन केले. काय जेवढं आमच्याच्यानं होईल तेवढं आम्ही वारकऱ्यांना देणगी देत असतो.
यांचं काम कसं वाटतं, रवींद्र काम?
यांचं काम, रवीचं काम चांगलंच असतंय आणि नेहमी तो आम्हाला घरच्यासारखा आहे आणि तो आम्हाला कधी कुठल्या कार्यक्रमाला टाकून हे करत नाही, सोडत नाही आम्हाला.
कल्पना शंभरकर.
बोपोडी श्री तुकाराम महाराज पालखी सोहळा यांच्यात अं, जे आपले रवींद्र कांबळे यांनी जे आपलं स्वागत कक्ष त्यांनी तयार केलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी आपलं खाऊ वाटप केलेलं आहे. बिस्किटचे पुडे, लाडू, पाणी, अजून येणाऱ्या जाणाऱ्याची त्यांची चांगली सोय केलेली आहे आणि खूप चांगले आहे. आणि ते रवींद्र कांबळे असे माणसं आहे की प्रत्येक याच्यामध्ये त्यांचं दरवर्षी त्यांचा सहभाग असतो. आणि मी म्हणते की त्यांनी पहिले नगरसेवक करावं, नंतर लोकसेवा करावं, नंतर त्यांनी देशसेवा करावं, हेच माझी सदिच्छा आहे. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द.